मुखेड येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त मुखेड कंधार मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष लोकप्रिय आमदार डॉक्टर तुषारजी राठोड साहेबांनी महामानवाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती समितीचे माजी सभापती खुशालराव पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती लक्ष्मणराव पाटील, भाजपा जिल्हा सहसंयोजक किशोरसिंह चौहान, भाजपा जिल्हा ओबीसी अध्यक्ष हनुमंत पाटील नरोटे, रिपाई जिल्हा अध्यक्ष गौतम काळे, माजी नगराध्यक्ष बाबुराव देबडवार, अनिताताई चौंडीकर, डॉक्टर शारदाताई हिमगिरे, गटनेते चंद्रकांत गरुडकर, भाजपा शहर मंडळ अध्यक्ष नागनाथ लोखंडे, जयंती मंडळाचे अध्यक्ष व भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष करण रोडगे, भाजपा युवा नेते राजेश गजलवाड, डी एन गायकवाड सर, स्वीय सहाय्यक सुधीर चव्हाण, कुलदीप गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष बोनलेवाड, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य नागनाथ गायकवाड, राजू गंदपवाड, नगरसेवक उत्तम बनसोडे, नंदकुमार मडगुलवार, डॉक्टर रणजित काळे, राजकुमार बामणे, जगदीश बियाणे, नासर पठाण, मैनुद्दीन शेख, गोविंद घोगरे, बाराळी नगरीचे भाजपाचे मंडळ अध्यक्ष बालाजी पाटील सकनूरकर, चांडोबा नगरीचे भाजपाचे मंडळ अध्यक्ष व्यंकटराव पाटील वसूरकर, मुक्रामाबाद नगरीचे भाजपाचे मंडळ अध्यक्ष हेमंत खंकरे, भाजपा तालुका ओबीसी अध्यक्ष शिवा आलेवार बेळीकर, किरण पाटील बोडके, गोटू पाटील बिल्लाळीकर, कपिल पाटील बनबरे, जीवनराव पाटील, विनोद दंडलवार, शिवलिंग नाईक, बाळू नाईक, समीर मजगे, अनिल कावडे वसूरकर, खाजा धुंदी, शिवाजी राठोड, पांडुरंग गोपनर, नागेश गोपनर, राजू राठोड, सचिन पवार, शिवा समरगे, लखन गायकवाड, सुधाकर पाटील, हनुमंत तडखेले, मधुकर पाटील, संदीप काळे, मिलिंद लोहबंदे, माधव देवकत्ते, अविनाश काळे, भागवत कांबळे, अनिल शिरसे, बळीराम पाटील, माणिकराव ढवळे, संजय डावकरे, गणपत गायकवाड, विष्णू नाईक, गोविंद भालके, व्यंकटराव पाटील कळकेकर, गजानन पोवळे, राजू पाटील उंदरीकर, बालाजी पसरगे, देवीदास राठोड, बाळू चव्हाण, प्रवीण मोरे, साईनाथ बदेवाड, माधव राठोड, विजय मोरे, बबन ठाकूर, नामदेव सूर्यवंशी, बापूराव गायकवाड, विश्वनाथ गायकवाड, सुरेश मडपट्टे, उद्धव गायकवाड, प्रकाश गायकवाड, सौरभ सोमवारे, विकास चव्हाण, सचिन चव्हाण, विलास चव्हाण, रवींद्र कावडे, विकास कानडे, पंढरी कावडे, मारुती दहीकांबळे, विकास कावडे, सचिन बनसोडे, अंतेश्वर कांबळे, साईनाथ जमदाडे, साईनाथ चौडेकर, गजानन एलमे, इरफान सौदागर, सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.